जय श्री swami samarth. आयुष्यात कितीही अडचणी आल्या, कितीही संकट आली, फक्त एकदा स्वामींसमोर जा, स्वामींना मनापासून नमस्कार करा, शरण जा आणि स्वामींना सांगा, स्वामी, या सगळ्या संकटांपासून, या सगळ्या वाईट परिस्थितीतून मला बाहेर काढा. माझ्या डोक्यावर तुमचा हात असू द्या. देवा, सगळं करून थकलो रे आता. आता तुझे पाय धरले आहेत, तुझ्या चरणाशी आलो आहे. मला या सगळ्यातून बाहेर काढ. तुझं नित्य नामस्मरण मी करेन, तुझी नित्य पूजा आरती सगळं काही करेन. फक्त मला यातून बाहेर काढ. हरल्यासारखं झालंय रे मला. काही करावंसं वाटत नाही, कुठली इच्छा मनात उरली नाही. या परिस्थितींच्या, जबाबदाऱ्यांच्या, संकटांच्या ओझ्याखाली मी दबलो गेलोय. खोल पाण्यात पडलोय, पण हातपाय हलवता येत नाही, मला वर निघता येत नाही, मी बुडत चाललोय. मला एक हात दे, या सगळ्यातून मला बाहेर काढ स्वामी. माझी माऊली तूच आहेस, माझा पिताही तूच आहेस, माझा सोबतीही तूच आहेस. या सगळ्यातून बाहेर काढ देवा. दुनिया खूप वाईट आहे रे, खूप वाईट अनुभव आलेत मला आणि म्हणूनच मी खचलो गेलोय. मला माहिती आहे ह्या लोकांचा विचार करण्यात काहीही अर्थ नाही आहे, पण त्रास तर होतोच ना रे, मानसिकता तर बिघडतेच ना. म्हणूनच तर तुझी सोबत हवी, म्हणूनच तर तुझी साथ मला आयुष्यभरासाठी हवी. एखादा मुलगा जसा लग्नासाठी मुलीला मागणी घालायला जातो, तिच्या आई वडिलांना तिचा हात माझ्या हातात द्या असं सांगतो, तसंच आज मी तुझ्याकडे आलोय तुझा हात मागायला. तुझा हात माझ्या हातात ठेव, कारण मला माहिती आहे या सगळ्यातून मला वरती काढू शकशील, तारून नेशील तर तो फक्त तूच आहेस. देवा, या जगात आपलं असं कोणीच नाहीये हे मला समजलंय. प्रत्येकजण खूप स्वार्थी झालाय रे. या कलयुगात त्याला फक्त आणि फक्त पैसा हवा आहे. चांगली मैत्री नकोय, चांगलं नातं नकोय, चांगला माणूसही नकोय, फक्त पैसा. त्यामुळे मला या सगळ्यांपासून लांब जायचंय. मला असा एक मित्र हवाय जो माझ्या हाकेला एका क्षणात उभा राहील. माझं दुःख, माझी परिस्थिती, माझ्या सगळ्याच गोष्टी त्याला न सांगताच समजतील. आणि या जगात आता खरा मित्र, खरा माणूस, खरी व्यक्तीच राहिली नाही. म्हणूनच तुला आवाज देतोय, तुला साथ घालतोय देवा. माझा सोबती बनशील ना रे? या सगळ्यातून बाहेर मला काढशील ना रे? देवा, मला तू हवायस, फक्त तू. होशील ना माझा साथीदार? देशील ना तुझा हात माझ्या हातात? सांग ना देवा, बनशील माझा खरा मित्र?